बरं सर, यंदा म्हणजे पुन्हा येणारा दोन हजार सव्वीस मध्ये पावसाचा अंदाज आपण कमी सांगितलेला आहे, याबाबत काय मत आहे सर?
हे बघा, लानिना का दरवर्षी ॲक्टिव्ह राहत नसतो. यंदा जो लानिना होता तो पण अतितीव्र होता, ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा उत्तर भारतामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी वातावरण हे पावसाचं राहिलं आणि भरपूर पावसाचं राहिलं. टक्केवारीच्या सरासरी ओलांडली त्यांनी. काही भागामध्ये पंचवीस वर्षाची सरासरी ओलांडली, तर काही ठिकाणी म्हणतात की आमच्याकडे पन्नास वर्ष झालं नव्हतं असा पाऊस झालेला आहे. म्हणजे एकंदरीत अंदाज रेकॉर्डबरोबर पाणी झालं आहे, कारण की लानिनाच तेवढ्या ताकदीनं तीव्रतेनं मोठा होता. तर पुढच्या वर्षी काय होणार आहे, धड अल्निनोही नाही आहे आणि लानिनाही नाही, त्यामुळे नॅचरल कंडिशन आणि नॅचरल जो पावसाळा असतो ऑलरेडी दोन हजार चोवीसमध्ये आपण पाहिलं ना, त्यासारखा पाऊस या काळामध्ये असणार आहे.
म्हणजे सरासरी एवढा?
गेल्या व म्हणजे ह्या वर्षीच्या सरासरी एवढं नाही, गेल्या वर्षीच्या सरासरी एवढा.
हां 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 हां
सरासरी म्हणजे हे मागचं हे सारखंच असं नाही आहे.
हां
मागचा जे काही चोवीस होता दोन हजार चोवीस त्यासारखा आहे, त्या सरासरीत का आहे, दोन हजार पंचवीसच्या सरासरीत का नाही, म्हणजे यंदा जे चालू आहे साल याच्या सरासरीत का नाही आहे.
बरोबर आहे. हां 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 म्हणजे मध्यम मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, म्हणजे अतिवृष्टी जास्त होणार नाही यंदा झाली तशी.
हां, टक्केवारी अतिवृष्टीची त्या महिन्यात दोन हजार सव्वीसला पण आहे, पण किती उगं वीस पंचवीस टक्का आहे भागांना. दोन हजार चोवीसमध्ये जसं मंठ्यामध्ये, जालन्यामध्ये अनेक ठिकाणी वावणी पाऊस झाला होता, अतिवृष्टी झाली होती, पण उर्वरित भागांना तो पाऊस कमी राहिला होता, इतका अवकाळी झाला नव्हता.
हां
जसं की नदी नाल्या ओसंडून वाहणं, कुणाचं नुकसान करणं वगैरे गोष्टी ज्या आहेत ती टक्केवारी नुकसानाची यंदा
हां
दिलेली आहे, तशी टक्केवारी पुढच्या वर्षी नाही आहे, ती उगं दहा पंधरा टक्के आहे.
ओके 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 सर, ठीक आहे सर, धन्यवाद सर, छान माहिती दिली सर.
धन्यवाद. नक्की, धन्यवाद.